तर नमस्कार मैत्रिणींनो, आज आपले दुर्गा सप्तशतीचं पारायण चालू आहे. हे दुर्गा सप्तशती पारायणाचं तुम्हाला महत्त्व सांगते मी. तर नवरात्रीमध्ये नऊ दिवस याचं पारायण केलं जातं. प्रत्येकाचा पारायणाचा दिवस वेगवेगळा असतो. तुम्ही एक दिवसही पारायण करू शकता, तीन दिवसाचं पारायण करू शकता आणि नऊ दिवसाचं पारायण करू शकता. तुम्हाला जे सोयीस्कर असेल त्या पद्धतीने तुम्ही पारायण करू शकता. या पारायणाचं खूप महात्म्य आहे. हे पारायण केल्यानंतर तुम्हाला सुख, समृद्धी, यश सर्व काही देवीचा आशीर्वाद यामध्ये तुम्हाला मिळतो. आणि हा ग्रंथ गेली कित्येक वर्ष झालं हा वाचला जातो वर्षानुवर्षे. आणि माझी खूप या ग्रंथावर श्रद्धा आहे. दरवर्षी माझा नऊ दिवसाचा नवरात्रीमध्ये उपवास असतो. आमच्या घरी घट बसलेले असतात, तर मी देवीची सेवा नऊ दिवस जेवढी होईल तेवढी माझ्या सोयीनुसार मी करत असते. त्यानंतर बघा, हे दुर्गा सप्तशतीचं पारायण करायचं असते. यामध्ये बघा साडेतीन शक्तिपीठं असतात. म्हणजे बघा, आपली कोल्हापूरची महालक्ष्मी, आई तुळजाभवानी, आई रेणुका देवी आणि सप्तशृंगी देवी, या तीन चार देवींचं साडेतीन शक्तिपीठ म्हटलं जातं. या साडेतीन शक्तिपीठाचं महात्म्य असं आहे की आपण यांचं दर्शन केल्यानंतर आपल्या आयुष्यातली सगळे सगळ्या सुख सुखाचा प्रकाश पडतो आणि दुःखाचा नाश होतो. हे महात्म्य खूप आहे, म्हणून मी दरवर्षी या ग्रंथाचं पारायण करते. तुम्हीही करून बघा आणि मला अनुभव माझ्या व्हिडिओमध्ये शेअर करू शकता. सप्तशृंगी मातेचं हे जे महात्म्य आहे ते तुम्ही जर तीन दिवस नऊ दिवस मनापासून पारायण केलं तर तुम्हाला याचं फळ नक्कीच मिळेल. आणि जर तुम्ही करून बघा आणि मला त्याचं प्रायश्चित्त सांगा की काय होतंय, तुम्हाला काय फरक पडतोय तुमच्या आयुष्यात. Thank you. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. तसंच तुम्हाला अजून काही सुचवायचं असेल तर माझ्या व्हिडिओमध्ये सुचवा नंतर.